श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, अकरा जुलै ते नऊ ऑगस्ट या कालावधीत होणाऱ्या या पवित्र श्रावण महिन्यात पूजा, उपवास किंवा इतर कोणतेही विधी करू नका, पण हे एक काम नक्की करा. तुम्हाला संपूर्ण श्रावणचे फळ कोणत्याही पूजेशिवाय मिळेल. मित्रांनो पहा, आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवावा की नाही हे तुमचा निर्णय आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट पार पडेल. हो मित्रांनो, पूज्य गुरुजींनी त्यांच्या कालच्या कथेत नुकतीच सांगितले आहे की जर तुम्ही हे काम पवित्र श्रावण महिन्यात केले तर मी तुम्हाला चार ते पाच अशी कामे सांगेन जी तुम्ही केली तर तुम्हाला इतका मोठा फायदा होईल की महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला इच्छित फळ मिळेल. पण भक्तांनो, एक गोष्ट काळजीपूर्वक ऐका. जो कोणी हा व्हिडिओ मध्ये सोडून देतो त्याने असे गृहीत धरावे की त्याला भगवान शिवाची गरज नाही, कारण खरा शिवभक्त महादेवाचे प्रत्येक शब्द मनापासून ऐकतो. जर तुम्हाला भगवान शिवाचे आशीर्वाद हवे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर पाहावा आणि जर कोणताही भक्त हा व्हिडिओ सोडून गेला तर समजून घ्या की महादेव त्याच्यावर रागवतील आणि त्याला आयुष्यात कधीही यश मिळणार नाही. जर तुम्ही भगवान शिवावर विश्वास ठेवत असाल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा, जेणेकरून भगवान शिवाचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहतील. भक्तांनो, माहिती सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही तुमची राशी कमेंट बॉक्समध्ये टाकली पाहिजे, कारण आम्ही राशीशी संबंधित भाग्य देखील सांगतो आणि भाग्यातील समस्यांवर मात करण्यासाठी सर्वात सोपा उपाय देखील सांगतो. माता आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण शिकू की श्रावण महिन्यात या ठिकाणी हिरव्या बांगड्या बांधणे म्हणजे जोडी. असे केल्याने देव स्वतः अशा घरात येतात. अशा घरात इतर संपत्ती आणि कपड्यांची कमतरता कधीच पडू देत नाही. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की श्रावण महिन्यात शिवलिंगातून कोणती खास वस्तू उचलावी आणि श्रावण महिन्यात बाजारातून तुमच्या घरी आणावी आणि घरी आणल्यानंतर ती तुमच्या जवळच्या कोणत्याही मंदिरात ठेवावी. असे केल्याने व्यक्तीचे नशीब उजळते, त्याच्या नशिबातून गरिबी दूर होते आणि असे म्हटले जाते की श्रावण महिन्यातच तो व्यक्ती करोडपती अब्जाधीश बनतो. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की श्रावण महिन्यात प्रत्येक आई आणि बहिणीने एक गुप्त गोष्ट आणि खास गोष्ट खावी. जर तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास ठेवला नसेल किंवा उपवास ठेवला नसेल तर तुम्ही ही गोष्ट देखील खावी. जर तुम्हाला त्याचा फायदा झाला नाही तर मला सांगा. माता आणि बहिणींनो, ही गोष्ट खूप खास आहे. जो कोणी ही गोष्ट आपल्या घरी आणतो आणि खातो त्याचे जीवन बदलते. त्याच्या नशिबात सुख, समृद्धी, धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्त होते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देखील त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि त्याला सर्व देवी देवतांचे अनंत आशीर्वाद मिळतात. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की श्रावण महिन्यात तुम्ही शिवलिंगातून ही खास आणि गुप्त गो वस्तू निवडून गोमातेला खाऊ घालावी. जो कोणी असे करतो त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की श्रावण महिन्यात विवाहित महिलांनी चुकूनही कोणत्या वस्तू घालू नयेत. यासोबतच आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे देखील सांगणार आहोत की श्रावण महिन्यात कोणत्या खास वस्तू दान कराव्यात, म्हणजेच प्रत्येक विवाहित महिलेने श्रावण महिन्यात ही वस्तू नक्कीच दान करावी. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की शिवलिंगावर कोणती वस्तू अर्पण करावी, म्हणजे श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासून ते कोणत्याही दिवसापर्यंत ही खास वस्तू शिवलिंगावर अर्पण करावी. जो व्यक्ती असे करतो त्याच्या आयुष्यातून सर्व काही दुःख, वेदना, चिंता नष्ट होते. अशा व्यक्तीच्या नशिबात नशीब चमकते. भगवान शिव त्याच्यावर अनंत आशीर्वाद देतात आणि असे म्हटले जाते की देव निर्दोष आहे. भगवान शिव खूप निर्दोष आहेत. म्हणून जर तुम्ही शिवलिंगावर ती एक छोटीशी खास वस्तू अर्पण केली तर महादेव प्रसन्न होतील. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की चुकूनही शिवलिंगावर कोणती वस्तू अर्पण करू नये. जर तुम्ही Glow Marathi चॅनलचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे भाग्य बदलेल. आणि जर तुम्ही यापैकी कोणताही एक उपाय केला तर ते केल्याने तुमचे काम पूर्ण होईल आणि तुम्हाला भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतील. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. असे बरेच लोक आहेत जे व्हिडिओ कापून पाहतात, ते व्हिडिओ अर्धवट पाहतात, म्हणून चुकूनही अशी चूक करू नका. यामुळे तुम्हाला महादेवाच्या कोपाला सामोरे जावे लागू शकते. म्हणून जाणून बुजून किंवा नकळत चुकूनही अशी चूक करू नका. आता जाणून घेऊया की या पवित्र श्रावण महिन्यात चुकूनही कोणत्या चुका करू नयेत, जेणेकरून भोलेनाथ रागावू नयेत आणि तुमच्या उपवासाचे पुण्यही टिकून राहावे. सर्वप्रथम शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की व्रत करणाऱ्या व्यक्तीने कधीही उधारीवर फळे किंवा अन्न घेऊ नये.
सोमवारचा उपवास असो किंवा इतर कोणत्याही दिवशी जर तुम्ही कोणाकडून मागून काही खाल्ले किंवा उधारीवर दूध किंवा फळे घेतली तर समजून घ्या की उपवासाचे पावित्र्य मोडते आणि उपवास अशुद्ध झाल्यावर त्याचे फळ देखील अपूर्ण राहते. भगवान शिवाची कृपा देखील हळूहळू कमी होते. उपवास म्हणजे फक्त उपाशी राहणे नाही, ते एक प्रायश्चित्त आहे. ते आत्मसंयमाचा मार्ग आहे. म्हणून उपवासाच्या वेळी कोणाकडूनही काहीही मागू नका किंवा काहीही उधार घेऊ नका. हो, जर कोणी प्रेमाने तुम्हाला न मागता फळे किंवा प्रसाद दिला तर तुम्ही ते भक्तीने स्वीकारू शकता, पण मागणे किंवा पुढाकार घेणे हे उपवासाच्या प्रतिष्ठेच्या विरुद्ध मानले जाते. आता पुढची गोष्ट जी खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे जर तुम्ही एखाद्या दिवशी मांसाहार केला असेल किंवा तुम्ही महिलांच्या संगतीत असाल तर त्या दिवशी मंदिरात जाऊ नका आणि पूजेपासून दूर राहा. शास्त्रांनुसार अशा अवस्थेत शिवलिंगाची पूजा करणे किंवा स्पर्श करणे देखील पापाच्या श्रेणीत येते. भगवान शिव हे शुद्धतेचे प्रतीक आहे आणि त्यांच्याकडे जाण्यापूर्वी शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करणे आवश्यक आहे. जरी तुम्ही चूक केली तरी घाबरू नका. सर्वप्रथम स्नान करा, मन शांत करा आणि नंतर भक्तीने पूजा करा. भगवान शिव स्वतः निर्दोष आहेत, ते क्षमा करतात, पण नियमांचे पालन देखील करू इच्छितात. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे उपवासाच्या काळात केवळ अन्न आणि पेयाची शुद्धताच महत्त्वाची नाही, तर विचार आणि वर्तनाची शुद्धता देखील महत्त्वाची आहे. म्हणून खोटे बोलणे, निंदा करणे, रागावणे किंवा कोणाकडून कर्ज घेणे हे सर्व उपवासाच्या काळात निषिद्ध मानले जाते. कारण उपवास केवळ शरीरानेच नाही तर मनाने आणि आत्म्याने देखील केला जातो. म्हणून जेव्हा तुम्ही उपवास करता तेव्हा तो साधनासारखा करा, तरच तुम्हाला उपवासाचा पूर्ण लाभ मिळतो. भोलेनाथांच्या भक्तीमध्ये नियम आणि हेतू दोन्ही शुद्ध असतील तर तो कधीही कोणत्याही भक्ताला रिकाम्या हाताने परत करत नाही. आता आपण या वस्तुस्थितीबद्दल बोलूया की हिंदू कॅलेंडरनुसार वर्षी रक्षाबंधनाचा सण देखील श्रावण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यावेळी रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. चला भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण चुकूनही शिवलिंगावर अर्पण करू नये. जर तुम्ही शिवलिंगावर अशी वस्तू अर्पण केली तर महादेव आनंदी होण्याऐवजी तुमच्यावर रागावतील आणि म्हणून चुकूनही अशी चूक करू नका.
भक्तांना अधिक माहिती सांगण्यापूर्वी आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की श्रावण महिन्यात प्रत्येक विवाहित महिला, प्रत्येक अविवाहित मुलगी, प्रत्येक भाऊ आणि बहीण नक्कीच या चुका करतात. म्हणून तुम्हाला विनंती आहे की सर्वप्रथम आम्ही तुम्हाला अशा चार ते पाच चुकांबद्दल सांगणार आहोत ज्या तुम्ही श्रावण महिन्यात चुकूनही करू नये. नंतर आम्ही तुम्हाला एक एक करून सर्व माहिती सांगू. जर तुम्ही व्हिडिओ येथे सोडला तर तुम्हाला श्रावण सोमवारचे कोणतेही फळ मिळणार नाही. तर मित्रांनो, म्हणून आम्ही तुम्हाला आज जी माहिती सांगणार आहोत ती खूप खास आणि माहितीपूर्ण आहे, म्हणून प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक ऐका. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांच्या पूजेचा उत्सव असतो, जेव्हा धार्मिक लोक विधिपूर्वक महादेवाची पूजा करतात आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेतात. या दिवशी शिवमंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविक जमतात, जे शिवाचे दर्शन आणि पूजा करण्यास स्वतःला भाग्यवान मानतात. मित्रांनो, श्रावण चुकवू नका, विसरू नका. या महिन्यात प्रत्येकाने हे काम करावेच लागेल. मित्रांनो, चुकूनही श्रावण सोमवारी असे उपवास कधीही करू नका. आणि मित्रांनो, चुकूनही श्रावणच्या दिवशी या चार चुका करू नका, अन्यथा तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल. भगवान भोलेनाथ कायमचे रागवू शकतात. या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, श्रावण सोमवार कोणत्याही शुभ मुहूर्तावर येऊ शकतो, पण तुम्ही ही चूक कधीही करू नये. विशेषतः श्रावण सोमवारचे व्रत करताना तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे, श्रावण सोमवारच्या दिवशी या चार चुका करू नका, त्यामुळे तुम्हाला खूप नुकसान होऊ शकते. सर्वप्रथम या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा फक्त शुभ मुहूर्तावरच करावी. मित्रांनो, अशा परिस्थितीत श्रावण सोमवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत हे आपल्याला माहिती आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथ रागवू नयेत. तर चला मित्रांनो, श्रावण सोमवारच्या दिवशी काय करावे? श्रावण सोमवारचे व्रत ठेवा आणि सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ कपडे घाला, शुभ मुहूर्तावर मंदिरात जा आणि भगवान भोलेनाथांना पाणी आणि दूध अर्पण करा. या दिवशी भगवान भोलेनाथांचे ध्यान करा, ओम नमः शिवायचा जप करा. या दिवशी तुम्हाला अन्न खाण्याची गरज नाही, म्हणूनच जर तुम्ही उपवास केला असेल तर फक्त फळे खाऊन उपवास पूर्ण करा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडा. जर तुम्ही ते करू शकत नसाल तर तुम्ही एकाच वेळी अन्न खाऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करा. त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहा, जेणेकरून तुम्हाला थेट भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळेल. मित्रांनो, जो व्यक्ती खऱ्या मनाने हा नियम पाळतो तो भगवान भोलेनाथांना खूप प्रिय असतो. मित्रांनो, आता आपण श्रावण सोमवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत याबद्दल बोलूया, जेणेकरून भगवान भोलेनाथ रागवू नयेत. मित्रांनो, काहीही झाले तरी श्रावण सोमवारी मांस आणि मद्य सेवन करू नका, अन्यथा तुमच्यासोबत काहीतरी अप्रिय घडू शकते. आणि या दिवशी कधीही उशिरा झोपू नका, कारण त्यामुळे तुमचे नशीब बिघडू शकते आणि भोलेनाथ रागवू शकतात. श्रावण सोमवारी डाळ, तांदूळ किंवा गहूपासून बनवलेले पदार्थ खाऊ नये. या दिवशी तुम्ही फक्त फळे, दूध, चहा किंवा कॉफी घेऊ शकता. जर तुम्हाला खरोखरच भगवान भोलेनाथ यांना प्रसन्न करायचे असेल तर या दिवशी काळे कपडे घालू नका. या दिवशी केशर किंवा लाल कपडे घालणे खूप शुभ आणि शुभ मानले जाते. या दिवशी पती पत्नीने चुकूनही शारीरिक संबंध ठेवू नये, अन्यथा तुम्हाला भोलेनाथांच्या क्रोधाला सामोरे जावे लागू शकते आणि जीवनात समस्या उद्भवू शकतात. या दिवशी शक्य तितके दान करा. जर तुम्हाला भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, या पवित्र दिवशी शिवलिंगावर चुकूनही काही वस्तू अर्पण करू नये, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर मोठ्या समस्येचा सामना करावा लागू शकतो. यामुळे तुमचा उपवास देखील मोडू शकतो, कारण भगवान भोलेनाथ यावर खूप रागावू शकतात. म्हणून या गोष्टी अजिबात हलके घेऊ नका, अन्यथा तुम्हाला तुमच्या उपवास आणि पूजेचा कोणताही फायदा मिळणार नाही. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया. नंबर एक, तुळशी. पौराणिक कथेनुसार तुळशी माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. माता लक्ष्मी ही भगवान विष्णूची पत्नी आहे. तुळशीचा वापर फक्त भगवान विष्णूच्या शालिग्राम रूपाच्या पूजेमध्ये केला जातो. अशा परिस्थितीत शिवलिंगावर तुळशीचा वापर करण्यास मनाई आहे. हे तुम्हाला पापाचे भागीदार बनवू शकतात, म्हणून चुकूनही असे दुष्कर्म कधीही करू नका. मित्रांनो, पुढची गोष्ट म्हणजे सिंदूर. सिंदूर हा एक प्रकारचा मेकअप आयटम आहे जो सर्व देवींना अर्पण केला जातो. पण भगवान भोलेनाथ हे एक साधू आहेत आणि ते महाकाल आहेत, म्हणूनच त्यांना सिंदूर अर्पण केले जात नाही. तुम्ही कधीही असे पाप करू नये आणि श्रावण सोमवारच्या पवित्र प्रसंगी शक्य तितके भगवे रंगाचे कपडे घालावेत. भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न असतात. या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे आणि कधीही काळे कपडे घालून भगवान भोलेनाथांच्या मंदिरात प्रवेश करू नये.
मित्रांनो, पुढची गोष्ट हळद आहे. सर्व देवी देवतांच्या पूजेमध्ये हळदीचा वापर केला जातो, पण काहींचा असा विश्वास आहे की काळाचे देवता भगवान भोलेनाथ यांना हळद अर्पण करू नये, कारण हळद हे सौभाग्याचे प्रतीक आहे. पुढची गोष्ट केतकीची फुले आहेत. पौराणिक कथेनुसार शिवलिंगावर ही केतकीची फुले अर्पण करू नयेत, कारण एकदा केतकीच्या फुलाने ब्रह्मदेवाला त्याच्या खोट्या बोलण्यात साथ दिली. हे जाणून भगवान भोलेनाथांनी रागाच्या भरात केतकीच्या फुलाला शाप दिला. म्हणूनच तुम्ही चुकूनही ही चूक करू नये. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.